नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग चालू लागू आहे. सातवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाला आणि आता सरकारच्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. आतापर्यंतचा वेतन आयोगाचा इतिहास जर पाहिला तर दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. त्यामुळे नवीन आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होईल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पस्तीसला हा आयोग समाप्त होणार अशी माहिती आपण जाणकाराकडून हाती येत आहे. अर्थातच सध्याच्या सातव्या वेतन आयोगाची समाप्ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. दरम्यान केंद्रातील सरकारकडून सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली असून नियोजित वेळेत नव्या आठव्या वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होण्याची अपेक्षा आहे. दुसरीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाचा लाभ मिळाला की राज्य कर्मचाऱ्यांना देखील आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. अशा स्थितीत रा महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार स्केल वाईज किती वाढणार याची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार फिटमेंट फॅक्टरनुसार ठरतो. सध्याच्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्के इतका होता. सातव्या वेतन आयोगात हाच फिटमेंट फॅक्टरनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा हा वाढणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार पंधरा हजार रुपये इतका निश्चित झाला होता, पण आता नव्या आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन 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 टक्के इतका हे असू शकतो अशी माहिती हाती आली. त्यामुळे महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा तीस हजार रुपये इतका होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.